नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अपूर्णांकाचे आज दुसऱ्या भागामध्ये आज आपण अपूर्णांकाचे काही महत्त्वाचे उदाहरणं पाहणार आहोत. आता एक लक्षात ठेवायचे की अपूर्णांकावर आधारित जी क्रिया आहे, छेद समान नसताना काय करायचं त्याचे एकदा समजावून देतो एक उदाहरण आणि मग आपण पुढे जाऊ. समजा 2/3 अधिक 5/6, आणि छेद समान नसेल तर आता समान कसं करता येईल? आता इथं 6 आहे, ह्या 3चं 6 करता येईल. कसं? 2 न गुणल्यानंतर अंशाला आणि छेदाला 2 न गुणायचं, म्हणजे काय होईल? 4/6 अधिक 5/6 11/6 या पद्धतीनं. आता काय वेळेस काय होणार आहे? आता दुसरं एक गणित ह्याला जोडून घेतो. 2/3 अधिक 1/5 घेतलं. आता इथं आपण 3चं 5 किंवा 5चं 3 आपल्याला कशानं गुणून नाही करता येत. मग अशा वेळेस काय करतोय आपण आता? आता आपण काय करणार, छेद समान करायच्या पद्धतीकडे जाऊ. 5 आणि छेदाछेदाचा गुणाकार करू. 5 आणि 3चा गुणाकार 5 त्रिक 15, आणि आता तिरकस गुणाकार 5 दुनी 10 अधिक 3 आणि 1चा गुणाकार 3, तर 13/15 होईल. लक्षात येते? आता इथं आपल्याला 6 होतं, इथं 3चं 6 करू शकत होतो म्हणून आपण असा छेद समान करून घेतला. इथं तसं करता येत नाही, त्यावेळेस काय केलं आपण 5 आणि 3चा गुणाकार आणि तिरकस गुणाकार. हे एक लक्षात ठेवा, म्हणजे ह्याच्यावर बरीचशीच उदाहरणं आपल्याला परत उपयोग पडणार आहे. आता आणखी एक काय लक्षात ठेवायचं, आता एक उदाहरण असं आहे की पूर्ण एक उत्तर कधी येतं अपूर्णांकामध्ये? एक कधी येतं? अंश आणि छेद सारखं असेल तर. अंश आणि छेद कसं पाहिजे? समान पाहिजे. दोन्ही समान असेल तर एक उत्तर येतं. म्हणजे कसं, 5/5 ह्याचा अर्थ 1, पूर्ण एक भाग. 6/6 ह्याचा अर्थ एक भाग पूर्ण. मग ह्याच्यावर आधारित उदाहरण कसे असतात? आता प्रश्न असा आहे, 5 छेद फुली अधिक 4 छेद फुली बरोबर 1, तर फुली बरोबर किती? आता हा प्रश्न वारंवार येतो, म्हणजे बऱ्याच वेळा येतो. आता इथं काय होणार, एक उत्तर कधी येणार आहे? अंश आणि छेद सारखा असेल तर. मग आता इथं अंश किती तयार होतो बघायचं, 5 आणि 4 9, छेद पण 9च असणार, म्हणजे फुलीच्या जागी 9 असेल, म्हणून एक उत्तर येतं.
लक्षात येत आहे? आता आणि एक असंच देतो आता. 8 छेद फुली 3 छेद फुली बरोबर 1. आता किती येते बघा, मेसेज केला तरी चालेल. आता इथं काय होणार, अंश किती येणार, 11 छेद 11च राहणार, म्हणून 1 उत्तर येत आहे, म्हणजे इथं 11 उत्तर येईल. आता ह्याला जोडूनच आणखी एक असं घेऊ आपण, ह्याच्याऐवजी बदल करतो. आता उत्तर 2 यायला पाहिजे. आता 2 उत्तर कधी येतं, 2 छेदाच्या दुप्पट, म्हणजे छेद समजा 3 आहे तर त्याच्या दुप्पट वर पाहिजे. म्हणजे कसं बघा, 3 1 3, 3 2 6, 2 छेद 1 म्हणजेच 2. छेद 1 आला तर तो नाही लिहिला तरी चालण्यासारखं, म्हणजे 2 नुसतं लिहिलं तर चालतं. 3 उत्तर कधी येऊ शकतं, 3 उत्तर येतं छेदाच्या तिप्पट वर असेल तर. 3 उत्तर कधी येणार, छेदाच्या तिप्पट वर असेल तर. आता इथं काय होणार, 2 उत्तर कधी येणार, छेदाच्या दुप्पट वर असते. म्हणजे आता अगोदर अंश अगोदर तयार करून घेऊ. आता अंशाच्या निम्मी खालची संख्या पाहिजे, म्हणजे 12च्या निम्म 6, म्हणजे छेदस्थानी 6 पाहिजे, तरच उत्तर 2 येऊ शकतं. लक्षात येते? आता आणखी त्याला दुसरा देतो तुम्हाला, 2चा असणार एक देतो, 7 आणि 6, उत्तर 2 आलं पाहिजे. आता किती येते बघा मग, 7 आणि 6, सॉरी 7 आणि 9 घ्या, 9, सॉरी 9 घ्या, 9, 7 छेद फुली अधिक 9 छेद फुली बरोबर 2. मग इथं काय होणार, 7 आणि 9 16, 16 2 उत्तर येते म्हणजे 16च्या निम्म खाली असणार, म्हणजे 8 असणार, म्हणजे इथं 8 उत्तर येणार फुलीच्या जागी. आता 3 उत्तर कधी येणार, 3 उत्तर कधी येणार, छेदाच्या तिप्पट वर असेल तर, म्हणजे अंशाच्या तिसरा भाग खाली असेल तर. मग आता एक उदाहरण तयार होते असं, 6 आणि इथं 12, तर 3 आलं पाहिजे. आता कसं येतं बघा, 6 आणि 12 किती होणार, 18. 18 कोणाची तिप्पट आहे, 6च्या, म्हणून इथं फुलीच्या जागी 6 येणार, ह्या उत्तरात फुलीच्या जागी 6. बघा 6 1 6, 6 3 18, 3 उत्तर येते. 1 उत्तर, 2 उत्तर, 3 उत्तर, लक्षात ठेवा कसं येते. आता ह्याला आणखी एक उदाहरण घेतो, थोडं बदल म्हणून थोडं.
फुली छेद किंवा चौकट छेद 11 अधिक 4 छेद 11 बरोबर 1, तर चौकट बरोबर किती? आता एक उत्तर येते, याचा अर्थ छेदाच्या जेवढा छेद आहे तेवढा अंश आला पाहिजे. मग आता इथे छेद किती? 11, मग अंश पण 11 तयार व्हायला पाहिजे. मग 4त किती मिळवल्यावर 11 होणार? 7 मिळवलं, म्हणजे इथं चौकटीच्या ठिकाणी 7 पाहिजे, म्हणजे चौकटीत 7 उत्तर येणार. लक्षात येते? आता ह्याला जोडून मी वेगळं एक करतो, जरा आणखी एक घेतो. आता इथं मी बदलतो, तर वजाबाकी घेतो. आता वजाबाकी घेतली मी, छेदात छेद जेवढा आहे तेवढं वर आलं पाहिजे वजाबाकी केल्यावर. मग 4 कशातनं गेल्यावर 11 येईल, म्हणजे त्या चौकटीत उत्तर तेवढं असणार. म्हणजे इथं किती असणार? 15 असणार. 15तनं 4 गेले 11 राहते, 11 छेद 11 म्हणजे एक उत्तर येते. हे एक लक्षात ठेवा, वजाबाकी विचारते. आता आणखी एक उदाहरण असं आहे, उदाहरण असं आहे, उदाहरण कसं आहे, उदाहरण कसं आहे, उदाहरण कसं आहे. 8 छेद फुली अधिक 9 छेद फुली बरोबर 17 छेद 8, तर फुलीच्या जागी किती असेल? सोपा आहे एकदम, बघूया काय लक्षात येते. 9 आणि 8 17. आता इथं छेद 8 येते म्हणजे इथं 8च असणार, छेद समान असणार, 8 छेद येईल. 4 कसं येईल? 8 येईल, 8. छेद जो आहे तोच सगळीकडे राहणार, निम्म निम्म होत नाही. चला पुढे जाऊया आपण. आता एक प्रश्न असा आहे, 120 पानापैकी 120 पानांपैकी अश्विनीने 1/5 पाने वाचली व कोमलने 1/8 पाने वाचली.
तर किती पाने वाचायची राहिली? आता असे प्रश्न परीक्षेला वारंवार असतात अपूर्णांकाचे. आता प्रश्न काय आहे, 120 पानं आहेत एकूण, त्यापैकी अश्विनीने 1/5 आणि कोमलने 1/8 भाग वाचला, तर शिल्लक किती राहिले? आता अगोदर काय करू, 120च्या अश्विनीने वाचलेली पानं काढून घेऊ, 1/5 काढू, म्हणजे अश्विनीची पानं, अश्विनीने वाचलेली पानं. 5 1 5, छेदाने इथं भागायचे, 5 2 10, 2 राहिले 20 झाले, 5 चौक 20, तर 24 पानं अश्विनीने वाचली. आता कोमलने वाचलेली 120 गुणिले 1/8, 8 नाही तर भागूया आता, 8 1 8, 8 1 8, 4 राहिले, 8 पंचे 40, 15 पानं कोमलने वाचली. आता हे दोघांची एकत्रित पानं करूया, 24 अधिक 15 म्हणजे 39 पानं वाचलेले. वाचायचे राहिलेले पानं किती आहेत? एकूण पानातनं मग 39 वजा करू, 120 वजा 39 म्हणजे वाचायचे राहिलेली पानं वजाबाकी केल्यावर किती येते बघा, ही वाचलेली पानं असते. मग इथं 10 1, 10तनं 9 गेले 1, 11तनं 3 गेले 8, 81 पानं वाचायची राहिली. येते लक्षात? तर या पद्धतीनेच लक्षात ठेवा कसं सोडवत जायचं. अगोदर आपण 120 पैकी ह्यांनी किती वाचले ते काढलं, दुसऱ्या व्यक्तीनं किती वाचले ते काढलं, दोघांची एकत्रित बेरीज केली म्हणजे ते वाचलेली पानं झाली आणि एकूण पानामधून वाचलेली पानं कमी केली. आता तुम्हाला एक समजा ह्याला असंच आणखी एक देतो आणि मग दुसऱ्या एक प्रकाराकडे जाऊ आपण. आता आपण एकूण पानं दिली होती आणि त्यावरनं आपण एकूण पानावरनं आपण कुठे गेलो, प्रत्येकाची पानं काढत गेलो. आता एक उदाहरण घेऊया आणि मग आपण एक दुसरं मी प्रकार यातलं घेतो. एका जंगलात 1200 झाडांपैकी साग 2/6 भाग परत आंबा 1/8 भाग व उरलेली खैराची झाडे आहेत, तर खैराची झाडे किती किती आहेत? खैराची झाडे किती आहेत? आता इथं काय करायचं, अगोदर साग काढून घे. सागाची झाडे किती आहेत? 206. एकूण झाडे किती आहेत? 1200. 1200चं 1/6 काढूया, 2/6 काढू, म्हणजे सागाची झाडं निघते. आता 6 1 6, 6 2 12 आणि 2 0 तशा 200 आणि 2चा गुणाकार 400 झाडं ही सागाची असते. आता आंब्याची काढू. आंबा किती आहे? 1/8 आहे, म्हणजे 1000 एकूणच्या 1/8, एकूणच्या 1/8. मग 8 1 8, 8 1 8, 8 4 राहिले 40 झाले, 8 45 आणि 0, म्हणजे 150 झाडं आंब्याची असतील. आता उरलेली झाडं खैराची सांगितलीत. खैर हा खैरापासून कात बनवतात बरं का, कात खायचा पानामधला जो कात असतो तो. आता एकूण झाडं जंगलात 1200, त्यामधले ही दोन झाडं एकत्र करू आपण, 400 आणि 150 एकत्र करू, 5 आणि 5, 550 झाडं ही एकूण झाली याची, कोणाची? साग आणि आंब्यामुळे. हे साग आणि आंबा एकत्र केला आपण. आता आपल्याला खैराची पाहिजे, हे एकूण झाडामधनं आपण वजा करूया, 1550 वजा करूया, 0 इथं 10 1 10 5 गेले 5, 11 5 गेले 6, 650 झाडं खैराचे असतील, खैर असेल खैर 650, 660 नाही 650. काय काय केलं अगोदर आपण? सागाची काढून घेतली एकूण झाडापासून, आंब्याची काढली, त्यानंतर साग आणि आंबा एकत्र केला, तो एकूण झाडातनं बाजूला काढला की खैराची झाडं निघते. आता एक तुम्हाला मी गंमत दाखवतो. आता काय करतोय मी, एकूण आपल्याला दिलं येतं आणि प्रत्येकाचा भाग दिलाय, त्यावरनं आपण कुठे गेलो, खैराच्या झाडापर्यंत गेलो. आता एक गंमत अशी आहे, आता मी एकूण देत नाही, आता मी हेच गणित आता लक्षात ठेवा फक्त. आंबा किती आहे? 400. आंबा आपला आंबा ते 150 आहे, साग 400 आहे, त्यानंतर खैर 650 आहे आणि एकूण झाडे 1200. मी आता ह्याला धरून एक गणित असं बनवतो, 400, 150 आणि 650. आता एक गणित कसं बनवतोय बघा, आणि आपल्याला एकूण झाडं काढायचे आहेत, असं अशा गणिताकडे जातो. आता प्रश्न असा आहे, सागाची 206 झाडे, आंबा 1/8 झाडे व उरलेली खैराची 650 झाडे आहेत. थोडं काठिण्य पातळी वाढते आता गणित, पण सोपं आहे, तुम्हाला लक्षात येईल. झाडे आहेत तर त्या जंगलात एकूण झाडे किती? आता एक लक्षात घ्या, एकूण झाडे 1200 माहित आहे आपल्याला उत्तर, पण आता हे आलं पाहिजे कसं बघूया, आता येते कसं बघू. आता एक लक्षात घ्या, सागाची झाडं 206 आहेत, आपल्याला संख्या माहित नाही त्याची, अपूर्णांकामध्ये फक्त माहित आहे साग आणि आंबा. पण तुम्हाला खैराची देताना संख्येत दिलेली, त्याची संख्या दिल्या आणि एकूण आपल्याला झाडं विचारले. आता हे दोघं देताना अपूर्णांकात दिले आणि हे संख्येत दिले. आता अगोदर काय करायचं आपण बघा, आता आपल्याला एकूणकडे जाताना काय लक्षात घ्यायचं बघा, हे 2/6 आणि 1/8च्या अगोदर बेरीज करू, छेद समान नाही, छेद सारखा करून घेऊया. 1200 आहे मला माहित आहे, पण ते कसं आलं ते कसं काढायचं आता माहित होतं म्हणून आपण 1200 म्हणतो, पण आपल्याला काढायचं आहे उत्तर. आता बघा, 6 8 48, तिरकस गुणाकार, 8 2 16 अधिक 6, 22/48 ही कुठली झाडे झाली? साग आणि आंबा मिळवला आपण, 22/48 झाली अपूर्णांकामध्ये. आता आपण काय करू, एकूण झाडं अपूर्णांकामधल्या, एकूण अपूर्णांकामध्ये किती झाडं असणार? 48/48, 48/48. त्यातनं हे साग आणि आंबा बाजूला काढू, 22/48 बाजूला काढू, मग किती राहणार? 48 मधनं 22 गेले, 6 आणि 26/48. आता याला अतिसंक्षिप्त रूप होत असेल तरी पण देऊ आपण, म्हणजे आणखी जरा सोपं होतं. आता बे एके बे, बे त्रिक 6, बे दुनी 4, बे चौक 8, 13/24 झाडं ही कोणाची असणार? खैर असणार, खैर.
13/24 भाग हा खैराचा असेल. पण आपल्याला खैराची संख्या दिली बघा 650, म्हणजेच 13/24चाच अर्थ 650 आहे. 13/24 म्हणजे 650 हे खैर आहे. म्हणजे अपूर्णांकात लिहिलं तर एवढं आणि संख्येत विचारलं तर 650. आता असं तयार झालं की आपण एकूण काढू शकतो. आता एकूण कसं काढता येईल बघा. आता एकूण काढताना काय करायचं, अशा वेळेस एकूण काढताना हे 650ला 13/24 आहे ना ते उलट करायचं, व्यस्त करणे म्हणतात त्याला. 24/13 करायचं आणि त्यानं गुणायचं. आता इथं लक्ष द्या, आता मी हे छेद समान करून बेरीज केली, दोघांचा अपूर्णांक काढला, 22/48 आलं. एकूण झाड असणार 48/48, त्यातनं 22/48 कमी केले, 26/48 हे खैराचे असणार आहे. त्याला अतिसंक्षिप्त रूप मी दिला, अजून जर आपल्याला क्रियेला सोपं व्हावं म्हणून. असंच ठेवलं तरी पण चालतंय. तिथं 13/24 आलं, हे खैराचे झाले. आता खैराची झाडं संख्येत दिले आपल्याला, 13/24 बरोबर 650 असं ऑलरेडी दिलंय आपल्याला. मग आता ह्याचा आपल्याला एकूण काढताना, एकूण झाडं काढताना हे 650ला ह्या 13/24 उलट करायचं, 24/13 गुणायचं. मग इथं होतंय काय, 13 ह्याला भागलं जाते, 13 1 13, 13 5 65 0, आणि 50 आणि 24चा गुणाकार होतो. 50 आणि 24चा गुणाकार, 24 पंचे 120 आणि हे 0 तसंच. बघा 1200 झाडं आले. आता हे गणित आपण फिरवले, उलट केले. आपल्याला सरळ दिले की सोडवता येते, पण उलट पण काढता आलं पाहिजे आपल्याला. ते ह्या पद्धतीने आपण सोडवलं. आता आणखी एक तुम्हाला असलं सेम एक गणित देतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल काय करायचं. आता गणित काय आहे बघा, प्रश्न काय आहे, प्रश्न कसा आहे बघा. आता आणखी एक लक्ष ठेवा, समजा 2/8 म्हणजेच 2/8 म्हणजे 40, तर एकूण किती, म्हणजे पूर्ण भाग किती, पूर्ण किंवा एकूण किती असं विचारलं. म्हणजे 2/8चाच अर्थ 40 आहे, तर एकूण काढायचं आपल्याला. तर काय करायचं, एकूण काढताना 2/8चाच अर्थ 40 आहे, अशा वेळेस काय करायचं, एकूण काढताना 40ला, ह्या 40ला ह्याच्या उलट करून म्हणायचं, 8/2 म्हणायचं.
बघा, बे एक बे, बे दुनी चार, शून्य, 160, म्हणजेच एकूण 160 असेल. आता एका उदाहरणाकडे जाऊ आपण. आता एक उदाहरण असं आहे, एका गोदामात 3/5 पोती ज्वारी, 1/3 पोती गहू, 1/3 पोती गहू, 1/5 पोती गहू व उरलेली 150 पोती बाजरीचे आहेत. तर त्या गोदामात एकूण पोती किती? एकूण पोती किती? आता इथं काय करायचं बघा, गहू आणि ज्वारी एकत्र करू आपण. ज्वारी आणि गहूचं बेरीज करू. 3/5 अधिक 1/5, 4/5 झाले. हे दोघांचे मिळून एकूण झाड किती, एकूण पोती किती असणार? 5/5, त्यातनं 4/5 वजा करू, म्हणजे 1/5 पोती ही बाजरीची असते. 1/5 म्हणजे बाजरी. पण बाजरीची संख्या दिली आपल्याला 150 दिली, म्हणजे 1/5 म्हणजेच 150 ही बाजरी दिली आपल्याला. आता याच्यावरून आपण एकूण काढू शकतो. एकूण कसं काढता येईल? एकूण काढताना 150ला हे उलट करून गुणायचं, 5/1 न गुणायचं, 1 न भागायचं आणि 5 न गुणायचं. 1 न भागलं तर तेवढंच राहील आणि याचा गुणाकार होईल. तर 750 एकूण पोती असतील. एकूण पोती 750. आता हे उदाहरण हे मी देताना खूप वेगळ्या पद्धतीने दिले, तर ह्याच्यावरती सराव करा. याचा एकूण काढताना कसं केलंय लक्षात द्या. हे उलट व्यस्त करतो, व्यस्त करणं म्हणतात ते सहावीला आहे तुम्हाला, तर ते त्याला व्यस्त करणं म्हणतात. अंश अनुच्छेद उलट सुलट केले की त्याला गुणाकार व्यस्त करणे असं शब्द.
लक्षात राहील, हे उदाहरण महत्त्वाचं आहे, याचा सराव करा. आत्ता आपण इथंच थांबू. उद्या आपण आणखी अपूर्णांकाचा दशांश अपूर्णांकाचा विचार करूया. अजून काही उदाहरणं आपल्याला या पद्धतीचे आहेत का बघूया, ते पण सरावात उद्याच्या तिसऱ्या भागामध्ये घेऊया. ओके, आत्ता आपण इथंच थांबू. पुन्हा भेटू नवीन उदाहरणासह. धन्यवाद.